हॅलो मुलांनो, पहा आज शनिवार आहे आणि शनिवारी आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेत असतो. तर आज तुमच्यासाठी मराठीची एक ॲक्टिव्हिटी आपण प्लॅन केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना गोष्टी आवडतात की नाही? मग आता इथे पण एक गोष्टच आहे आणि तुमच्या ओळखीची आहे बरं का, पण या गोष्टीची वाक्य जी आहेत ना त्यांचा आपण थोडासा क्रम बदललेला आहे. तर ती वाक्य तुम्हाला वाचून त्याचा तुम्ही काय करायचं आहे, योग्य क्रम लावून मला सांगायचं आहे. रेडी?
रेडी.
ओके. वाक्य वाचलीत ना अगोदर तुम्ही?
हो.
ठीक आहे. युवेन सांग बरं, पहिलं वाक्य कोणतं येईल गोष्टीचं?
सिंह झोपत होता आणि उंदीर त्याच्या अंगावर खेळत होता.
Very good. सिंह झोपत होता आणि उंदीर त्याच्या अंगावर खेळत होता. आता ही गोष्ट ओळखीची वाटतेय का रे?
हो.
आणि आवडीची पण आहे ना? काय बरं गोष्टीचं नाव आहे?
सिंह आणि उंदीर.
Very good. आता दोन नंबरचं वाक्य कोणतं येईल ते मला तन्वी सांग बरं.
सिंहाने उंदराला पकडले आणि त्याला तो खाणारच होता.
Very good. सिंहाने उंदराला पकडले आणि त्याला तो खाणारच होता. तीन न क्रमांकातलं वाक्य कोणतं येईल सांग बरं सांजवी.
उंदराने कळवळून सिंहाकडे माफी मागितली व भविष्यात त्याला मदत करण्याचे वचन दिले.
Very good. उंदराने कळवळून सिंहाकडे माफी मागितली व भविष्यात त्याला मदत करण्याचे वचन दिले. किती वाक्य झाली आपली? किती वाक्य झाली? तीन. आता चार नंबरचं वाक्य मला भाविका सांगेल. कोणतं येईल चार क्रमांकावरती फोर्थ नंबरला?
सिंह जाळ्यात अडकला आणि ओरडू लागला.
Very good. सिंह जाळ्यात अडकला आणि ओरडू लागला. आता फिफ्थ नंबरचं वाक्य पाचवं कोणतं येईल? वाच बरं वंशिका.
उंदराने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे तोडून सिंहाला मुक्त केले.
Very good. उंदराने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे तोडून सिंहाला मुक्त केले. आता सहावं आणि शेवटचं वाक्य, त्याने काय होणार आहे आपली गोष्ट?
पूर्ण होणार आहे. मग कोण गोष्ट पूर्ण करते बरं? हा, स्वरा, सांग तू.
सिंहाने उंदराचे आभार मानले व यापुढे त्याला त्याच्या अंगावर खेळण्याची परवानगी दिली.
Very good. सिंहाने उंदराचे आभार मानले व यापुढे त्याला त्याच्या अंगावर खेळण्याची परवानगी दिली. मग या गोष्टीतून आपण काय बरं बोध घेतो? बोध काय मिळतो? काय शिकलो या गोष्टीतून आपण? सांगा.
शक्तीपेक्षा शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
येस, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. Very good. Bye everyone.